नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आज नवी मुंबईमध्ये आहोत आणि मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. नुकताच ठाकरे बंधूंचा आणि महाविकास आघाडीचा दणदणीत मोर्चा झाला छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या बाहेर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालय इमारतीच्या बाहेर. या मोर्चामध्ये राज ठाकरेंनी सर्व मनसेच्या कार्यकर्त्यांना बडवायला सांगितलं. कोणाला? जे खोटे मतदार आहेत आणि जे बोगस मतदार आहेत त्यांना. आणि लागलीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते कामाला लागले. आपण आहोत आज नवी मुंबईचे अध्यक्ष श्री गजानन श्रीकृष्ण काळे यांच्यासोबत आणि आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. निमित्त आहे उद्या त्यांनी एक प्रदर्शन भरवलंय, त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. गजाननजी नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय कशी काय संकल्पना डोक्यात आली तुमच्या या प्रदर्शनाची? लोक चित्र प्रदर्शन ठेवतात, छायाचित्रांचं प्रदर्शन ठेवतात, तुम्ही खोट्या मतदारांचं प्रदर्शन ठेवलंय, हे नेमकं सुचलं कसं आणि कधी?
नाही, मुळात मला वाटतं सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हापासून आम्हाला सांगितलं की मतदार यादीवर काम करा, नवी मुंबईत आम्ही ही शोध मोहीम घेतली. मतदाराचा राहण्याचा पत्ता सुलभ शौचालय, आयुक्त निवास या निवासस्थानावरती एकशे सत्तावीस मतदारांची नोंदणी, नवी मुंबईमध्ये पाम बीच रोड याच्यावरती अडीचशे मतदार, हा विविध गोंधळ म्हणजे या पूर्ण मोर्चाचं केंद्रस्थान काय होतं तर नवी मुंबई होतं. सातत्याने हा घोळ आम्ही बाहेर काढत होतो आणि असे पाच पन्नास घोळ अजून आहेत. रोज हे घोळ सांगण्यापेक्षा या संपूर्ण घोळांचं आणि मतदार यादीतल्या सगळ्या त्रुटींचं आणि जे काही खोटे मतदार आहे त्याचं एक एक्झिबिशन लावलं पाहिजे अशी एक कल्पना सुचली आणि त्यातूनच खऱ्या मतदारांनो या पाहायला या खोट्या मतदारांचं प्रदर्शन अशा शीर्षकाखाली उद्या शुक्रवारी सात नोव्हेंबरला आम्ही सकाळी दहा वाजता सन्माननीय अमित ठाकरे यांच्या हस्ते याचं उद्घाटन करणार आहोत. काही जणांचा पत्ता आहे शाळेचा, काही जणांचा पत्ता आहे मंदिराचा. अगदी चक्क सकाळी मला जो काही एका माझ्या कार्यकर्त्याने माहिती पाठवली तर अगदी एक बार आणि रेस्टॉरंटचा सुद्धा पत्ता आहे आणि ज्याच्यावरती निवडणूक आयोगाचा अजब गजब कारभार यांनी सुद्धा नाव नोंदणी केल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे.
गजाननजी, हा तुम्ही नवी मुंबईतल्या खऱ्या मतदारांना इन्व्हाइट केलेला आहे आणि खोट्या मतदारांचं प्रदर्शन भरवलेलं आहे, परंतु आज महामुंबई, मुंबई शहर असो, ठाणे असो, नवी मुंबईसह रायगड, पालघर शेजारचे जो जे महामुंबईचा एम एम आर डी एचा एरिया आहे त्याच्यातली लोक देखील या प्रदर्शनाला येऊ शकतात, ते प्रदर्शन बघू शकतात. आपण त्यांना काय आवाहन कराल? उद्या ऑफिसचा दिवस आहे आणि तुम्ही प्रदर्शनाची वेळ ठेवलेली आहे दहा ते तीन, तर या बाबतीत आपण काय बोलाल?
नाही, हे प्रदर्शन आम्ही जरी वेळ ठेवली असेल तरी स्वतः माझ्या फेसबुक पेजला आणि ट्विटर पेजला सुद्धा हे लाईव्ह असणार आहे. मी पक्षालाही विनंती करतो की त्यांच्या MNS अधिकृत पेजलाही पक्षाने जर हे घेतलं तर हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला पाहता येईल. कारण ज्या पद्धतीचा हा मतदार यादीतला घोळ आहे, म्हणजे मी तर नुसतं नवी मुंबईकरांना नाही, जे सातत्याने निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते असल्यासारखं स्वतःला भासवतात ते आशिष शेलार कंसात कुरेशी, कारण तिथे मी कुठेतरी मध्ये व्हिडिओ बघितला त्यांचा की मला कुरेशी म्हणायला स्वतःला आवडेल असं आशिष शेलार म्हणाले, त्यांना निमंत्रित केलंय. राज्य निवडणूक आयोग त्यांना मी निमंत्रित केलंय. बेलापूर विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी, ह्या सगळ्यांनी हे पाहायला यायला पाहिजे की ज्या पद्धतीने मतदार, म्हणजे अगदी चाळच्या चाळ गायब आहे आणि तरी सुद्धा तीनशे मतदार तिकडे राहत आहेत. सध्या तिथे शाळा आहे, मग हे तीनशे मतदार कोणी आणले, कोण यांची सातत्याने नोंदणी करतोय? बेलापूर विधानसभेत गेल्या वर्षभरापूर्वी पंधरा एक हजार दुबार आणि अठरा हजार स्थलांतरित म्हणा, खोटे मतदार म्हणा किंवा त्यातले अनेक मतदार मृत असतील यांची एक संपूर्ण यादी आम्ही दिली. अद्यापपर्यंत निवडणूक आयोग, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून याच्यावर कुठली कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे आता निवडणूक आयोगाकडे जाऊन झालंय, आता जनतेच्या न्यायालयात जायचं. त्याच अनुषंगाने या प्रदर्शनाचं आम्ही उद्या आयोजन केलंय आणि नवी मुंबईकरांसोबतच मुंबई असेल, ठाणे असेल, संपूर्ण महाराष्ट्रात ज्याला ज्याला जी इच्छा आहे की मतदार यादीतला हा घोळ मी पाहायला आलो पाहिजे आणि माझ्या यादीत सुद्धा असा घोळ असेल तर तुम्ही लोकांच्या आणि निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. त्या प्रत्येकाला आम्ही या प्रदर्शनासाठी आमंत्रित करतोय.
गजाननजी, धन्यवाद आमच्याशी वार्तालाप केल्याबद्दल. कालच राहुल गांधींचं मोठं एक प्रेझेंटेशन झालं, त्याचं कौतुक सुप्रियाताईंनी देखील केलं. आज हा जो नवी मुंबईतला जो उद्या होणारा हे जे प्रदर्शन आहे ते एक torch bearer ठरण्याची शक्यता आहे आणि सर्वच जिल्हे महाराष्ट्रातल्या पार गडचिरोलीपर्यंत जिथे तिथे हा मतदारांचा घोळ आहे तिथे तिथे महाविकास आघाडीचे असो किंवा सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या मतदार यादींच्या घोळाच्या बाबतीत सर्वसामान्य मतदारांना समजेल उमजेल असं हे प्रदर्शन भरवू शकतात. त्यामुळे या torch bearer खोट्या मतदारांच्या प्रदर्शनाला, मनसेच्या या प्रदर्शनाला आपण शुभेच्छा देऊयात. गजाननजी, तुमच्या या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप आभारी आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे उद्या.